नमस्कार, News Gramin vichar मध्ये आपलं स्वागत आहे. आज लाहेगावात शिवजन्मोत्सव, छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती साजरी करण्यात आली. त्या कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी 8 ते 10 अभिषेक पूजन, हळदी कुंकू 11 वाजता, राम स्पर्धा 1 ते 3 वाजेपर्यंत, भव्य पालखी सोहळा 4 ते 8, नाथा ढोल पथक वेशभूषा स्पर्धा 8 ते 10 भोजन, 10 ते 12, 12:30 धर्मवीर शिवाजी संभाजी महाराज यांच्या जीवन गाथेवर आधारित छावा चित्रपट दाखवण्यात आला. अशा प्रकारे लाहेगावात शिवजयंती सोहळा, पालखी सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यात सर्व लाहे गावातले ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण वर्ग सगळ्या गोष्टीत सहभागी होता. एकवट होऊन हा कार्यक्रम थाटामाटात साजरा झाला. धन्यवाद.
अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा. हित पाय ठेवण्या विचार दोस्त कर बर. हित पाय ठेवण्या विचार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरताय वनवा कसा कसा तुला झेपल. वरताय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी बादशाही ठोकल.
काय र, आवडलं का गाणं? हे तुझी तुम्हाला र.
गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.